नमस्कार सगळ्यांना, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. इथे पाहू शकता कसा झाला आहे आपला मटणाचा रस्सा. आणि सर्वांनी प्लीज पूर्ण रेसिपी पहा, लाईक सबस्क्राईब शेअर जरूर करा. मस्त असं आपण इथं हळद मीठ लावून घेत आहे. इथं आपण मटण आणलेलं आहे, पाहू शकता अर्धा किलो मटण आहे हे. ह्याला छान हळद मीठ लावून ठेवूया आपण भिजत. हळद मीठ लावून कमीत कमी एक पंधरा वीस मिनटं तरी ठेवायचं, म्हणजे छान ह्याला मुरतं हे हळद मीठ. म्हणजे आपली बाकीची तयारी करेपर्यंत फोडणीची आळणे शिजायला टाकायला. मग आता आपण कांदा आणि कोथिंबीर चिरून घेऊया. इथं मटणाला आपलं हळद मीठ लावून एक तास झालेला आहे. आपण इथं एक छोटे दोन कांदे कट करून घेतलेत. फोडणीसाठी तेल घेतले आणि आता कांदा आपण परतून घेणार आहोत आळणी बनवण्यासाठी. मटणाचं छान गोल्डन होईपर्यंत आपल्याला हा कांदा इथं परतायचा आहे ह्याच्यामध्ये तेलामध्ये. छान कांदा परततोय तोच आपल्याला ह्याच्यामध्ये कोथिंबीर पण टाकून घेऊया, हे पाहू शकता. आणि कांदा आणि कोथिंबीर छान आपल्याला ह्याच्यात परतून घ्यायची तेलामध्ये. कांदा आणि कोथिंबीर आपली छान परतलेली आहे, इथे पाहू शकता. आता ह्यातच आपण हे मटण टाकून घेऊया आणि हे पण छान ह्याच्यात परतूया तेलामध्ये. तसं तर मटणाला खूप चरबी असते, त्यामुळे खूप तेल सुटतंच आहे. पळी जाम गरम झाली आहे, हे पाहू शकता. आता हे छान आपण शिजायला ठेवलंय आणि ह्याच्यामध्ये आपल्याला गार पाणी बिलकुल टाकायचं नाही, गरमच टाकायचं. त्यामुळे ज्या भांड्यात मी ते चिकन चिकनच म्हणते सॉरी मटण जे टाकलं होतं ना हळद मीठ लावून, तर तेच भांडं मी इथं वर ठेवलंय पाणी भरून. आणि हेच पाणी गरम झालं की आपण त्यात टाकणार आहोत थोड्या वेळाने. इथं छान आपलं मटण शिजलेलं आहे, मस्तपैकी आळणी झालेलं आहे. आता मी इथं थोडासा कांदा आणि खोबरं छान इथं ह्या लोखंडाच्या कढईमध्ये भाजून घेत आहे वाटणासाठी, ते पाहू शकता. आणि एकदम झटपट असं आपल्याला हे मटण तयार करायचं आहे. आणि मी ओलं खोबरं वापरत आहे, हे पाहू शकता. छान असं आता हे भाजून झालंय, मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. इथे कांदा आता भाजून घेत आहे मी तेलावरती. कांदा आपला छान भाजत आलेला आहे, तर त्याच्यामध्ये आता मी हे थोडेसे धने, लसूण आणि आलं, आल्याचा एक तुकडा, ते पण थोडंसं आपण भाजून घेऊया ह्याच्यामध्ये. आणि खोबरं पण त्यातच आता मी टाकते भाजण्यासाठी. आणि हे सगळं वाटण छान भाजून घेणार आहे मी. आणि हे वाटून घेऊया मस्त मटणाच्या भाजीला. जास्त असं काही घेतलेलं नाही आहे मी, हे पाहू शकता.
इथे पाहू शकता मस्त असं मी इथं वाटण वाटून घेतलेलं आहे भाजीसाठी. आणि इथं मसाला घेतला आपला, हा घरचा मसाला आहे, काळा मसाला, लाल तिखट, आणि हा मटण मसाला आहे, हा येतो मटण मसाला. आणि हे तमालपत्र घेतलं आहे फोडणीसाठी. आणि इथं छान अशी कोथिंबीर चिरून घेतली. आणि इथंही आपलं मटण पण छान शिजलेलं आहे, पाहू शकता मस्त असं मऊ शिजलेलं आहे. आता हे फोडणीला आपण तमालपत्र टाकून घेऊया. थोडंसं जिरं टाकलं आपण, तेल तापलं आहे का नाही पाहण्यासाठी, तेल छान तापलेलं आहे. ह्यातच आता हा मसाला पण मी टाकून घेते या. आणि हा मसाला छान ह्याच्यात फ्राय करून घेते तेलामध्ये, पाहू शकता. आणि ह्याच्यावरच आता आपण हे वाटण टाकणार आहे. आणि मसाला आधी टाकल्यामुळे भाजीला तरी छान येते. सगळं वाटण आपण यात छान तेल सुटेपर्यंत परतणार आहोत. आणि हे थोडंसं पाणी पण टाकून घेते मी वाटणाचं हे भांडं धुवून, हे पाहू शकता. इथे पाहू शकता छान असं वाटणाने तेल सोडलेलं आहे आपल्या, किती मस्त झालंय. आता हे वाटण आपण ह्याच्यात टाकून घेणार आहोत भाजीमध्ये. आता हे आपण भाजीमध्ये वाटण टाकून घेऊया, इथे पाहू शकता. आणि खूप छान मटणाची भाजी होणार आहे. आणि आमच्या इथं जास्त कोण खायला नाहीये, फक्त माझे मिस्टर आणि मुलगीच खाणार आहे, त्यामुळं मी काय जास्त भाजी करणार नाही. ही अर्धा किलो मटण आहे, हे पाहू शकता किती छान ग्रेव्ही झालेली आहे. आणि आता मी ह्याच्यात एक ग्लास भर पाणी टाकते हे वाटण धुवून घेण्यासाठी. आता हे ताटावरती थोडंसं पाणी टाकून घेते, कारण मी हे ताट झाकण ठेवलं होतं इथं वाटणावरती की लय तडतड उडत होतं ना, त्याच्यामुळे. आता हे पाणी आपण थोडंसं ह्याच्यामध्ये गरम करून घेणार आहोत आणि गरम करून हे पाणी टाकणार आहे. आता हे पाणी आपलं गरम झालेलं आहे, जास्त काय उकळायची गरज नाही, गरम करण्याशी मतलब आपल्याला. तर ते पण पाणी मी ह्या भाजीत टाकून घेते, इथे पाहू शकता. आणि आता ही आपली भाजी पहा किती छान झाली आहे आणि मस्त अजून घट्टच आहे ही एकदम. कसं झालं आहे मटण. आणि ह्याच्यात थोडीशी कोथिंबीर पण टाकून घेऊया आपण. आणि एक पाच मिनिटं ह्याला छान उकळून देऊया आता बारीक गॅसवरती, आणि मग बंद करूया.